अकोले संगमनेर तालुक्याचा पठार भाग विकासापासून दूर व वंचित असल्याने विकास क्रांती सेनेने विकासाच्या मागण्यांसाठी बोटा ते अकोले तहसील कार्यालयापर्यंत घारगावमधून पायी मोर्चाचा सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता शुभारंभ केला आहे. यावेळी अकोले संगमनेर तालुक्याचा पठार भागाच्या विकासासाठी अकोले तालुक्यातील बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक 23 या रस्त्याचे दुपदरीकरण करण्यात यावे, तसेच पर्यटन विकासासाठी इतर राज्यमार्गाचे दुपदरीकरण करण्यात यावे. Pune Nashik semi high speed railway मार्गात बोटा रेल्वे स्टेशन झाले पाहिजे व हा रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातून गेला पाहिजे. चिल्हेवाडी धरणातून जल उपसा करून कच नदी बारमाही झाली पाहिजे. घारगाव तालुक्याची निर्मिती करण्यात यावी, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहे. कानोसा न्यूज, घारगाव.
हे संघटन निर्माण केलं आणि आपल्या भागाचा कसा विकास होईल अशा प्रकारची संकल्पना या संघटनेच्या माध्यमातून मांडली. हे काही आज या ठिकाणी कार्य चालू झालं नाही. एक वर्षभरापासून अशा प्रकारची एक विचारधारा येऊ पाहत होती आणि अनेकांचं बळ, अनेकांचे विचार त्यामध्ये मिसळले गेले आणि आज खऱ्या अर्थानं त्याला आपल्या घारगावच्या पवित्र भूमीतून या कार्याला खऱ्या अर्थानं प्रारंभ होतोय. मला खरोखर मनापासून आनंद वाटतोय की ज्या गोष्टीची काळाची गरज, आधुनिक युग आता बनत चाललेलं आहे, गतिमान युग आता बनत चाललेलं आहे, ज्या गोष्टीच्या गरजा आपल्याला आहेत त्या गरजा आपणच त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सोडवल्या पाहिजे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार अशा प्रकारे वामन पैंना म्हटलेलं आहे. आपल्याला कोणी काही आपल्या ताटामध्ये वाढणार नाही, आपल्याला दुसऱ्याच्या ताटातलं ओढायचं नाही, परंतु आपल्याला आपल्या ताटातलं आपल्यालाच निर्माण करायचं आहे. जिथून मात्र मुख्य स्रोत आहे तो स्रोत खऱ्या अर्थानं आपण शोधला पाहिजे आणि त्या स्रोतातून खऱ्या अर्थानं आपण आपल्या ताटामध्ये वाढून घेतलं पाहिजे. या विकास क्रांती सेनेचा एक सगळ्यात मोठा संकल्प असा आहे, या घारगाव तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे आणि हा घारगाव तालुका एकदा झाला, आपल्या भागातलं नेतृत्व आपल्या भागाला मिळालं. एक नेतृत्व राजूरचं आहे, गेली 40-50 वर्षे त्या ठिकाणी राजूरचं नेतृत्व या पठार भागावर नेतृत्व करतंय व दुसरं नेतृत्व आहे 40-50 वर्षापासून खालचं घाटाखालचं नेतृत्व आहे, ते आपल्या भागावर नेतृत्व करतंय. त्यांना खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारे या भागाची काय झळ आहे, या भागातील लोकांना काय अशा प्रकारचा त्रास आहे याची जाणीव जाण त्या लोकांना नाहीये. आणि ती जर जाणीव जाण असती तर आतापर्यंत खऱ्या अर्थानं पुणे नाशिक हा महामार्ग आपल्या पठार भागातून जातो. हे सगळे रस्ते अतिशय दैदिप्यमान अशा प्रकारचे रस्ते या आपल्या नेते मंडळींनी केले असते, परंतु जो तो आपल्या आपल्या स्वार्थापोटी, आपल्या आपल्या राजकारणापोटी आपल्या आपल्या भागाचा त्या ठिकाणी विकास करू पाहतो आणि आपण वंचित अशा प्रकारे सावत्र भाव, तुझा भाव आपल्याला नेहमी सातत्यानं गेली 40 वर्षापासून मिळालेला आहे. कामं झाली नाही असं नाही, परंतु जी व्हायला पाहिजे होती ती अपेक्षित कामं मात्र आजपर्यंत आपल्याला कुठल्याही माध्यमातून या ठिकाणी दिसत करू शकतो, नाशिकला नोकरी करू शकतो आणि व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी आपला प्रपंच त्या ठिकाणी मोठा करू शकतो. म्हणून हे बोटा हे जंक्शन रेल्वे स्टेशनचं व्हावं अशा प्रकारची महत्वाची मागणी या माध्यमातून आहे. दुसरी मागणी या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आपला बोटा ते अकोला राजूर हा राज्यमार्ग त्या ठिकाणी दुपदरी व्हावा. मला तर वाटतं पठार भागातील हा आंबी फाटा ते अकोले हा सुद्धा राज्यमार्ग त्या ठिकाणी दुपदरी व्हावा, कारण उद्या भविष्यात येणारी जी काही MIDC असेल त्या MIDC ला जाण्यासाठी सुद्धा आपल्याला या रस्त्याची नितांत अशा प्रकारची गरज आहे. आपण शेजारील जुन्नर तालुका पाहिला, आपण शेजारील पारनेर तालुका पाहिला, ज्या ठिकाणी जुन्नर तालुक्याला गेली 75 वर्षे त्या ठिकाणी कुठल्याही महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही, परंतु आपल्या तालुक्यातील सगळ्याच नेते मंडळींनी गेली 75 वर्षे या राज्याचं नेतृत्व केलेलं आहे. जुन्नर तालुक्याचा विकास पहा, पारनेर तालुक्याचा विकास पहा, इतर पुढे खेड तालुक्याचा विकास पहा. एवढा मोठा खेड तालुका, परंतु खेड तालुक्याला सुद्धा अजूनपर्यंत मंत्रीपद मिळालं नाही आणि आपल्या तालुक्यांना, दोन्ही तालुक्यांना मंत्रीपद मिळाली. नगर जिल्ह्याला भरपूर मंत्रीपद मिळाली, फक्त मुख्यमंत्रीपद आजपर्यंत नगर जिल्ह्याला मिळालं नाही, बाकी सगळी मंत्रीपद मिळाली, परंतु तेवढा विकास मात्र या नगर जिल्ह्याचा झाला नाही. मला तर असं या निमित्ताने आपण सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी आहे, मला असं वाटतं की घारगाव तालुका झाला पाहिजे आणि पुणे जिल्ह्याचं सुद्धा विभाजन होतंय, हा शिवनेरी जिल्ह्याला त्या ठिकाणी घारगाव तालुका जोडला गेला पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा मागणी आपण भविष्यामध्ये करणार आहोत. नगर जिल्ह्यानं किंवा संगमनेर तालुक्यानं, अकोले तालुक्यानं, मी म्हणणार नाही की आपल्यावर अन्याय झालाय, परंतु सावत्र आणि दुजाभाव सातत्यानं दोन्ही तालुक्यातील नेत्यांनी आपल्यावर केलेला आहे. आणि म्हणून सगळ्यांनी अंतकरणापासून पेटून या ठिकाणी या विकास क्रांती सेनेच्या या ज्या काही पदयात्रा आता आपण या तालुक्याच्या विकासासाठी, पठार भागाच्या विकासासाठी निघणार आहे, त्यात या विकास यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी तळमळीने त्या ठिकाणी सहभागी व्हावं. आता इथून ही यात्रा बोटेला जाईल, आपण सगळ्यांनी बोटे या ठिकाणी उपस्थित राहून तिथं सुद्धा अशा प्रकारचं एक वातावरण आपण निर्माण करून आपण आपल्या हक्कासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ही पहिली सुरुवात आहे, म्हणून याच्यामध्ये महिला आपण सहभागी केल्या नाहीत, परंतु भविष्यात जेव्हा जेव्हा आपण त्या ठिकाणी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आपण नियोजन करू तेव्हा सातत्यानं सगळा आदिवासी समाज, सगळ्या आपल्या पठार भागातील महिला, माता भगिनी, वयोवृद्ध मंडळी, ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, युवा मंडळी सगळे त्या ठिकाणी लाखाच्या संख्येनं आपण या घारगावच्या आणि पठाराच्या विकासासाठी उभी करू. जरांगे पाटलांनी एक छोट्याशा गावामधून खऱ्या अर्थाने आंदोलन सुरू केलं आणि अख्ख्या राज्याला त्या ठिकाणी एक नवा संदेश दिला. अशा प्रकारचं आपण जर एकत्रित येऊन काम करण्याचा प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही. अशक्य ते शक्य. खऱ्या अर्थानं जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा सगळ्या गोष्टी शक्य होतील. म्हणून जास्तीचा न बोलता या ठिकाणी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून ह्या ज्या परिसराच्या ज्या काही राहिलेल्या गोष्टी, आपल्याला न मिळालेल्या गोष्टी त्याच आपण या ठिकाणी मागतोय. आपण कुठल्याही जास्तीची अशा प्रकारची आपण म्हणत नाही की आपल्या भागामध्ये विमानतळ व्हावं, आपण म्हणत नाही की आपल्या भागामध्ये फाईव्ह स्टार अशा प्रकारची MIDC व्हावी, पण ज्या प्राथमिक अशा प्रकारच्या गरजा आहे या ठिकाणी आयर साहेबांनी सांगितलं, रमेश काकांनी, की आमचे मनके या ठिकाणी गेले, आपले काय आपल्या पोरांचे सुद्धा, नवीन तरुण पोरांचे सुद्धा मनके त्या ठिकाणी या रस्त्यांमुळे गेलेले आहेत. परंतु कुणालाही याच्याकडे बघण्यासाठी वेळ नाही. आपलं आपलं राजकारण, स्वतःचं राजकारण, आपली आपली कुटुंब मोठी करायची, आपली आपली भावकी, आपली आपली नातेवाईक मोठी करायची, याच्यातच ही राज्यकर्ते मंडळी खऱ्या अर्थाने रात्रंदिवस त्यांची तळमळ फक्त त्यांच्या कुटुंबासाठी आहे आणि त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अशा प्रकारची मंडळी करतात. आणि म्हणून आपल्या भागाचा जर आमदार झाला आणि आपल्या भागाचा खऱ्या अर्थाने नेता त्या ठिकाणी ते आपल्या राज्याच्या विधानसभेत गेला तर खरोखर या भागाला नवचैतन्य, नवसंजीवनी दिल्याशिवाय राहणार नाही. मग कच नदी बारमाही असेल, किती मोठा प्रश्न त्या माध्यमातून आपला सुटेल. कच नदी जर बारमाही झाली तर त्या ठिकाणी कोतुळपासून तर खऱ्या अर्थानं बोट्यापर्यंत, अकलापूरपर्यंत आपल्या सगळ्या भागातील जी काही शेती आहे ती बारमाही होईल. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या गावांना अगदी बारमाही पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतायत की हर घर जल जाणार आहे, परंतु आजही अशी परिस्थिती आहे, कामं चालू आहे, परंतु वाड्या वस्त्या असतील त्यांना कुठेही अशा प्रकारचा शाश्वत स्रोत त्या माध्यमातून आजपर्यंत उपलब्ध झालेला नाही. आपलं कोटमारा धरण असेल, कोटमारा धरण सुद्धा बारमाही नाही, भरून ठेवलं जातं. शेतीच्या माध्यमातून फक्त एक दोन गावं त्याच्यावर उपजीविका करतात. मला वाटतं या पट्ट्यामध्ये येणारी 20-25 गावं त्या माध्यमातून सुजलाम सुफलाम व्हावी. आणि ही खऱ्या अर्थानं आपण एक विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्या मंत्रिमंडळाला या निमित्तानं वेठीस धरणार आहोत. वा हा आवाज आपला तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, अशा प्रकारचं काम कार्य या माध्यमातून आपलं झालं पाहिजे. आणि तडफीनं आपण सगळी मंडळी आपल्या भविष्याच्या, आपल्या येणाऱ्या पिढीच्या विकासासाठी आपण स्वतःला त्या ठिकाणी काहीतरी गाडून घेतलं पाहिजे. भगीरथानं रात्रंदिवस त्या ठिकाणी तपश्चर्या करून या जगाच्या कल्याणासाठी ती गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आणली आणि आम्हाला ही कचन बारमाही करायची तर आपण सगळ्यांनी भगीरथ व्हावं आणि पुढच्या आपल्या पठार भागाचं कल्याण करण्यासाठी रात्रंदिवस अशा प्रकारे झटावं. खऱ्या अर्थानं फार पूर्वी आम्हाला शाळेमध्ये शिकवलं जायचं की अन्न, वस्त्र, निवारा या तीन प्रमुख गरजा आहे. परंतु आधुनिक काळामध्ये खऱ्या अर्थानं वीज असेल, पाणी असेल, रस्ते असतील, खऱ्या अर्थानं हे औद्योगिक क्रांती असेल, या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आता येणाऱ्या नवयुगात झालेल्या आहेत. आणि म्हणून नवयुगाबरोबर जर आपल्याला चालायचं असेल तर मागचं सगळं सोडून द्या. आपण कुठल्या पक्षात आहोत, आपण कुठल्या पार्टीत आहोत, पक्षांचे गोंधळ तुम्ही पाहिले, पार्ट्यांचे गोंधळ पाहिले. फक्त स्वविकासासाठी त्या ठिकाणी पक्ष आहेत, स्वविकासासाठी पार्ट्या आहेत. म्हणून या पक्ष पार्ट्या बाजूला करा आणि खऱ्या अर्थानं एकत्रित येऊन आपल्या पठाराच्या विकासासाठी जर ही 25 गावं अकोले आणि संगमनेर तालुक्यातली, त्याला चाळीसगाव पठार आपण म्हणतो, तो जर एकत्र आला तर खऱ्या अर्थानं आपण संगमनेर तालुक्याला सुद्धा टक्कर देऊ, अकोले तालुक्याला सुद्धा टक्कर देऊ. आणि मला जे वाटतंय की शिवनेरी जिल्हा जर झाला तर हा घारगाव तालुका आपण या ठिकाणी शिवनेरी जिल्ह्याला जोडून आपल्या सगळ्यांचं कल्याण या माध्यमातून करून घेऊ. पुन्हा एकदा विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून हा जो काही विकासाचा आराखडा आपल्या समोर मांडला जाणार आहे, त्या विकासाच्या आराखड्याला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन भरभरून अशा प्रकारची मंजुरी अंतकरणापासून द्या. आणि या पदयात्रेमध्ये अगदी कोटा असेल, कुरकुटवाडी असेल.
विकास क्रांती मोर्चाने आयोजित केलेला हा संकल्प, या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. मी विकास क्रांती मोर्चाच्या वतीनं आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. खऱ्या अर्थानं गेल्या कित्येक वर्षाची आपली विभागाची मागणी होती, त्या मागणीला चालना द्यायचं काम खऱ्या अर्थाने या विकास क्रांती संघटनेने केलं. त्यांचंही खऱ्या अर्थाने मी त्यांना आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि त्यांनी कुठे वैयक्तिक मागणी न करता पठार भागाच्या विकासासाठी आपल्या असणारा जो दुर्लक्षित विभाग आहे त्या विभागाच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी पावलं उचलली आहेत. आणि म्हणून त्यांना पाठिंबा देणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि ते आपण सर्वांनी पार पाडावं अशी सर्वांना मी विनंती करतो. आणि या मोर्चाला आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या विभागाच्या वतीनं शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
यांनी नियोजित केलेला हा पायी प्रवास अकोले या ठिकाणी येत्या 12 तारखेला पोहोचत आहे. आणि इथे गप्पा मारण्यापेक्षा माझं असं मत आहे, नका यांच्यात पायी सहभागी होऊ, पण येत्या 12 तारखेला तरी सकाळी 8 वाजता त्या अकोले तालुक्यात आपण सर्वांनी उपस्थित राहू, ही एक नम्रतेची विनंती. आणि विकास क्रांती सेनेला मी एक धन्यवाद देतो की तुम्ही घारगाव तालुका व्हावा यासाठी अग्रगण्य प्राधान्य दिलं, याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि आपल्या सर्वांना विनंती की आपण येत्या 12 तारखेला अकोले या ठिकाणी उपस्थित राहू. मी पठार भागाच्या वतीनं, आमच्या गावाच्या वतीनं या असणाऱ्या चारही मागण्यांना मी पाठिंबा देत आहे, थांबत आहे.
कच नदी बारामाही व्हावी. संतोष शेठ, तुम्ही मला आठवतं त्यावेळेला अशोक मोरे आपल्या पंचायत समितीचे सभापती होते आणि नंतर आपल्या जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. त्या काळात आता जे फाउंटन हॉटेल आहे त्या अलीकडच्या बाजूला थोडंसं अगदी मातीचा भाग आहे. 130 मीटरची लांबी आहे, 130 मीटर. मला त्यानंतर मी मारुती शेठ नरवडेला भेटलो, ते म्हणले नाही गागरे साहेबांनी कुठं मोरदरा आहे, मोरदऱ्यातून पाणी आणा, चिलेवाडीचं सोपं आहे. मी म्हटलं साहेब हे सगळं मातीतलं आहे, अगदी तिथं जे चिलेवाडीचं पाणी येणार आहे पाटाचं ते जर सोडलं मातीचे आणि ते कस नदी म्हणे खाली फक्त बोटाच्या खाली बारामाही होईल, ही माझी मागणी होती. त्यावेळेला मी 130 मीटर अंतर हे मी माझ्या हाताने मोजलेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये एक कल्पना अशी आली का अगदी त्या चिलेवाडी धरणातलं ब्राह्मणवाड्याला आता जो चिलेवाडीचा बंद पाईपातलं पाट चाललेला आहे, अशा प्रकारचा पाट टाकला तर कच नदीच्या मुळापासून तर कच नदीच्या संगमापर्यंत ती नदी बारामाही होऊ शकते, अशा प्रकारची कल्पना आलेली. तर तेही मी असं म्हणेल की जे सोयीस्कर असेल ते नक्की व्हावं. धरण आपल्या सगळा जो कॅचमेंट एरिया आहे आपल्या नगर जिल्ह्यातला आहे आणि त्याचा वापर आज पुणे जिल्ह्याला होणार आहे. बाजूला तुम्ही पाहत असाल, काल मी आळाला एकादशीला गेलो होतो, मला वाटतं रोड क्रॉसिंग झालेलं आहे, बंद पाईपातलं पाईपलाईन चालली. काल ज्ञानोबाच्या तिथे आहे ना ते पाईप येऊन पडलेलं आहे बंद पाईपातलं. तर त्याचं एक तुम्ही कुठूनही काढा, तुम्ही म्हणत असाल बुवा वरतून मोरदऱ्यातून घ्यायचं किंवा धरणातून घ्यायचं, परंतु आता आहे ना या मागणीमध्ये मी तुम्हाला असं म्हणेल की फाउंटन हॉटेलच्या पलीकडून एक फाटा फक्त आम्हाला एक टी मारून द्या, तिथे एक प्लॉट बसवा आणि इथं मातीत उकरून आम्ही लोकवर्गणीतून पाहिजे तर ना चालू काम करा, लोकवर्गणीतून तो जो 130 मीटरचा भाग आहे आम्ही तो उकरून कच नदी बारामाही करू. अशा प्रकारची माझी विनंती आपल्याला. अशा पद्धतीचं काम झालं तरी चालेल, वरच्या भागाला वरून झालं तर अतिउत्तम. तर अशा प्रकारचा हा जो आपला या ठिकाणी बोट्याला railway station, Nashik Pune high speed railway इथं व्हायलाच पाहिजे. ती बऱ्याच वेळा पुढे जाती मागं पडती, पुढे जाती मागं पडती. काल मी मला वाटतं पत्रकार बंधूंनी लिहिलंय की रमेशजी देशमुख म्हणताय का बाबा अकोले तालुक्यातून जाणार होते, कुठूनही जाऊया पण आम्हाला रेल्वे होऊ द्या. अशा प्रकारची जी मागणी आपली ती अतिशय रास्त आहे आणि घारगाव हा तालुका झाला पाहिजे. तुम्ही आजूबाजूच्या अगदी अकोले तालुक्यातील बेलापूर असेल, ब्राह्मणवाडा असेल, बत्ती असेल, जाचकवाडी असेल, बसवंडी, आंबी तुम्हाला बोटा, तुम्ही एवढं मोठं मन दाखवलं. आमची सगळ्यांची मागणी आहे की घारगाव हे तालुका ते व्हावं, याही मागणीला आपण पाठिंबा दिला. मी आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मी मगाशी सन्माननीय कैलासवासी अशोकरावजी मोरे साहेबांचा उल्लेख केला. मी सराटी किट्टीवर ज्या वेळेला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संतोष शेठ केला तर त्यावेळेला आपलं पिंपळगाव खांड धरण सुद्धा झालेलं नव्हतं. आता मध्ये एक फारसं झालं, तुम्हाला आठवतं का की मुळ्या नदीतलं पाणी वरती पठाराला सोडायचं. मी त्यावेळेला बाळासाहेब सन्मान्य बाळासाहेब थोरातांना म्हटलं होतं, त्यावेळेला संगमनेरला सुद्धा ती पाईपलाईन आलेली नव्हती की साहेब तुमचं निळवंड्याचं पाणी पाईपलाईनद्वारे जवळा बाळेश्वरला सोडा. वरचा भाग आहे ना, पिण्यासाठी पाहिजे तेवढं पाणी वापरलं, ते जे पाणी पाझरून उतरत त्याच्यामध्ये आमचा पठार भाग मुळामध्ये कष्टकरी तो त्याच्यात सुद्धा त्या पाझराच्या पाण्यावर बागायत करून तो सुजलाम सुफलाम होईल, अशा प्रकारची मागणी केली. मला बाळासाहेब थोरातांनी त्यावेळेला माझी खिल्ली उडवली, म्हणे मागता काय काय, तुमच्यासाठी काय आहे मागा. तर असो, मी पंचक्रोशीच्या वतीने आपण या ज्या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून या मागण्यांचं जे मोर्चामध्ये रूपांतर करणार आहात, मी आपल्या या पंचक्रोशीच्या वतीने आपल्याला पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.